करतो, त्याच पद्धतीने तुळशी माता सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते. तर तिच्या व्रतामध्ये भंग होऊ नये यासाठी तिला पाणी घालायचं नसतं आणि तिची पानं सुद्धा तोडायची नसतात. आता तुम्ही ही पानं आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवसभरात का तोडून ठेवायची आहे, कारण सूर्यास्त झाल्यावर आपण कोणत्याही झाडाला हात लावत नाही. तर तुम्हाला पूजेला लागतील तेवढी पानं, त्याचबरोबर उपायासाठी लागतील, तर त्यासाठी तुम्हाला चार पानं तोडायची आहेत. आता तुम्ही म्हणाल की उपायामध्ये तुम्ही असं सांगितलेलं आहे की तुम्हाला तुळशीची फक्त दोन पानं लागतील, तर तुळशीचं जे एक पान असतं ना, तर त्याला आपण एक पान नाही म्हणत, एकाला एक जोडून किंवा तुम्ही सुट्टी सुट्टी दोन पानं जरी तोडली तर त्यांची ती जोडी असते, म्हणजे ते झालं एक पान, दोन पानांची एक जोडी, म्हणजे आपल्यासाठी ते एकच पान झालं. अशा पद्धतीने तुम्हाला चार पानं उपायासाठी लागणार आहे. दशमीच्या संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करतात तर तेव्हा तुम्हाला एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. देवांना स्नान घालण्यासाठी तुम्ही ज्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवतात तर तो एक तांब्या पाण्याने भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये तुळशीची दोन पानं टाकायची, म्हणजे एक जोडी त्याच्यामध्ये टाकायची, ज्याला आपण लक्ष्मीनारायणाची जोडी म्हणू शकतो. जसं आपण अगरबत्त्या दोन लावतो तर ती सुद्धा लक्ष्मीनारायणाची जोडी म्हणून आपण लावतो, त्याच पद्धतीने ही तुळशीची दोन पानं सुद्धा या आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा त्यांच्या सर्व रूपांना तुळशी अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच तिला वृंदा म्हटलं जातं, हरिप्रिया म्हटलं जातं, विष्णुप्रिया म्हटलं जातं. तर ही तुळशीची पानं पाण्यामध्ये टाकून तुम्हाला तो तांब्या झाकून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठलात की जेव्हा तुम्ही एकादशीची पूजा कराल तर तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या कोणत्याही रूपाची पूजा कराल तर त्या मूर्तीला जेव्हा तुम्ही स्नान घालतात तेव्हा या तुळशीच्या पानांचं जे आपण पाणी तयार केलेलं होतं तर त्या पाण्याने तुम्हाला त्यांना अभिषेक करायचा आहे, स्नान घालायचं आहे. तुम्ही भलेही पंचामृताने जरी अभिषेक करणार असाल तरी पण या तुळशीच्या पानाच्या पाण्यानी तुम्हाला स्नान त्यांना घालायचंच आहे हे लक्षात असू द्या. स्नान घालत असताना तुम्ही त्यांचा एक मंत्र असतो जो अतिशय प्रभावी मानला जातो, ज्याला द्वादश मंत्र सुद्धा म्हटलं जातं, ओम नमो भगवते वासुदेवाय. तर या मंत्राचा तुम्ही जप करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला हरिपाठ म्हणता येईल, विठ्ठल रुक्मिणीची आरती करता येईल, जय जय राम कृष्ण हरी आपल्या वारकऱ्यांचा सगळ्यात मोठा जयघोष असतो आषाढी एकादशीला किंवा कोणत्याही एकादशीला. वारीमध्ये जर तुम्ही गेला असाल तर तुम्हाला राम कृष्ण हरी किंवा जय जय राम कृष्ण हरी या जयघोषाचा नक्की नाद ऐकायला मिळालेला असेल. तिथे एक वेगळंच मंगलमय वातावरण तयार झालेलं असतं, जणू काही सगळे संत किंवा सगळा वैष्णवांचा मेळा एका ठिकाणी जमलेला आहे असा अनुभव आपल्याला घेता येतो. त्यामुळे आपल्याला जरी वारीमध्ये जाता आलं नाही तरी पण आपण घरच्या घरी वारीसारखं वातावरण तयार करू शकतो. त्यामुळे तुळशीच्या या दोन पानांच्या पाण्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू, बाळकृष्ण किंवा जी मूर्ती तुमच्याकडे असेल त्यांना स्नान घालायचं आहे. दुसरा उपाय असा आहे की जेव्हा आपण भगवान श्रीहरी विष्णूंना कोणत्याही प्रकारचा नैवेद्य अर्पण करतो तर त्या नैवेद्यावर सुद्धा तुम्हाला तुळशीची दोन पानं पालथी ठेवायची असतात. त्याशिवाय भगवान श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही. तुळशीच्या पानांशिवाय त्यांचा नैवेद्य अपूर्ण मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी नैवेद्यामध्ये फळं दाखवली किंवा सत्यनारायणासारखा शिऱ्याचा प्रसाद बनवला किंवा कोणत्याही प्रकारचा म्हणजे अन्नधान्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही या दिवशी दाखवू शकता. कारण बरेच जण असं म्हणतात की आपल्याला एकादशीच्या दिवशी धान्याचं सेवन करायचं नसतं, आपण फळं खातो किंवा साबुदाण्याचे पदार्थ खातो, खिचडी खातो, तर मग देवाला सुद्धा ते नैवेद्य चालणार नाही. मी तुम्हाला अगदी एका शब्दात सांगते, उपवास नराला असतो, नारायणाला नाही.